हाय सर्वांना. तर बघा आता संध्याकाळच्या सहा वाजले त्या, तर मी आता चालले बरं का कांदा भिजवायचा. तर पाऊस आला नाही त्यामुळं आता कांदा भिजवावं लागतील. निम्म झाले तर अजून निम्म आहे तर भिजवायचं. तर <laughs> खोऱ्या घेऊन निघाले मी. आता तिथं वर जोडायचं आणखीन, पाणी जात नाही पुढं म्हणून आता पायपाई टाकून जोडून घ्यायचं. तर चला आता जोडून घेऊन मोटर चालू करायला. बरं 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 वारच आहे बरं का. आता आपलं पेरूचा प्लॉट, पेरू छाटणी केली बरं का. तर छाटून घेतलाय आता पेरूला फुटवा चांगला सुटलाय. तर आता त्याचा व्हिडिओ एक दिवशी टाकते मी. हीच व्हिडिओ आता लय दिवसातनं बनवायला लागले. माझ्या पाटणं मागं मागं आलाय गपचिप. तर ह्याला पायात काटा घुसलाय म्हणून वारडा लागलाय. तर आपण बघू त्याला खरंच काटा घुसलाय बरं का. बघू उठून उठ उठ बरं तू असं समोर जरा बघू.
बघ.
थोडासा पायाला काटा टोचलाय, थोडासा रक्त निघले.
अगं अगं असं आतमध्ये गेले तिथं
हां हां थोडंसंही झालंय. तर बघा इथं आपण आता त्या दिवशी कांदे भिजवलेला आहेत बरं का. तर उगवत्याला दोन तीन दिवसात आणखीन बारीक कर आता लागले तर निघायला. तर मी तुम्हाला उगवल्यानंतर दाखवते. तर मग काय आणले खेळायला? मग भिंगरी.
भिंगरी
दार धरतो का आता? दार धरणार आहे का? दार धरतो म्हणते. <laughs> इथं आम्हाला दाराचं चिक हे निघा नाही.
मागाशी
होय ताडील काय सांगितलं? वर आलं म्हणून सांगितलं तिनं बसल तुला खाली हुडकत बस. हम्म अंजलीला सांगणार आपल्या जायला उशीर होईल रे.
सांगितले.
आता मोटर चालू करायची आणखी.
मोटर चालू केली.
इकडलं राहिलं एवढं भिजवायला, इकडलं पूर्ण झालंय.
अगं मोटर चालू केली आहे.
कुठं पाणी आलं नाही आणखी चालू केलं करायची आणखी चालू.
पप्पाला विचारतो.
ते जोडायचे पाईप जोडायचे ती र.
पप्पा. हाय मित्रांनो, तर आज आमच्या कांद्यामध्ये आम्ही दार धरायला लागलो. तर दार आता तर आता मला जमतंय का नाही ते कमेंट करून सांगा.
मोडा मोडा
कुठनं मोडा? बघा मोडा.
ए पाणी पजलं पटकन मोडा. तिला दार ध बांध वाटायला बांध म्हणलं आता. अगं एवढं मोठं दार करते ती अंजली, कसं सगळं इगरायचं लागलंय. ए चाळ घे चाळ घेऊ.
अगं जायला बाय अरे जाय. आता आलं का नाही फुल पाणी?
शाळेत ना आले लवकर त्यामुळे देवा लावाले आज. कामाला माणसं नव्हती का नाही आपल्या? आता संध्याकाळपर्यंत धरणार का?
हा
हा थोड्या वेळ कशी करते,
परत तू धरायचं.
मला धरावं लागणार आता घडीवर. तेव्हा ती अय पाल काय इकडं ओके.
पांढरी कांदा इथं किती लागले ते काय मम्मी? बघ की. तर तू आता ते हो. अकडे असले.